हे बघा, आज आहोनी आणलेलं आहे तरकारी. तर बघूया, तरकारीच ना? हां, तरकारीच. तर बघा, भाजीपाला सवय झाली. तर बघा काय काय आणले. हे बघा, इकडे आणलेले आहेत. शॉर्ट बनवते बरं का मी. कांदे बघा, माझ्याकडे एक पण कांदा नाही होता, एक पण. आणि इकडे आहे लसण, हे बघा, लसण, कांदे. इकडे आहेत टमाटर, इकडे आहेत आलू, आलू आलू नाही, बटाटा. तर हे बघा, इकडे आहे, काय आहे ह्याच्यामध्ये बरं? आलं आहे आणि काकड्या आहेत. आणि इकडे आहे मेथी, हे आहे मेथी, हे आहे कोथिंबीर. आणखी बॅग भरून आणलीत वाटतं. आणि हात आहेत भेंडी आणि मिरच्या. तर बघा, एवढा सारा भाजीपाला घेऊन आले बॅग भरून. बघा, बॅग भरलेली मी काढले. तर हा बघा असा एवढा. पण पालेभाज्या दोनच आहेत. साहेब, भाज्या ना आणली होय हो गवार ते?
एवढंच होतं.
एवढंच होतं मार्केटमध्ये.
काहीच नव्हतं. आणि भेंडीला आणि काकडीला भाव होता, तर भेंडी आणि काकडी जास्त.
तर बघा हे एवढ्या, पण जाऊ द्या, काय पण भिजून कडधान्य करता येते. तर कसं वाटलं माझं भाजीपाला नक्की कमेंटमध्ये सांगा.